Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शुभप्रसंगी, लग्न समारंभात किंवा कोणताही इव्हेंट असो, साडी नेसण्यास प्रथम प्राधान्य दिले जाते आणि त्यातही काठापदराच्या साड्या, डिझायनर साड्या जास्त प्रमाणात नेसल्या जातात. पण बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशनही बदलताना दिसत आहेत. हल्ली साड्यांमध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातही काठपदर साड्या, डिझायनर साड्या यामध्ये वेगवेगळे फॅशन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात आणि डिझायनर साड्यांचे एक वेगळेच आकर्षण प्रत्येकीला असते, कारण डिझायनर साड्या आपल्याला नेहमीपेक्षा यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या नवीन साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या टसर कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ब्युटिफुल अशा डिजिटल थ्री डी फ्लॉवर प्रिंटमध्ये असल्याने खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतात. डिजिटल फ्लॉवर प्रिंट आणि एम्ब्रॉयडरी कटवर्क बॉर्डर अशा मस्त फ्युजनमध्ये ही साडी डिझाईन करण्यात आली आहे. या साडीवर ब्युटिफुल दिसेल असा प्लेन पॅटर्नचा पण कटवर्क बॉर्डर असलेला ब्लाऊज पीसही मिळतो. ही साडी नेसल्यावर हाय क्लास, रिच आणि मॉडर्न लुक देते. या साडीमध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सर्वच कलर युनिक आणि थोडे हटके आहेत. सिम्पल, सोबर, डिझायनर पॅटर्नच्या साड्या तुम्ही कोणत्याही ऑकेजन नेसण्यासाठी निवडू शकता. या साड्या कॉटनमध्ये असल्याने अगदी कम्फर्टेबल आहेत आणि इझी टू वेअर आहेत आणि स्मार्ट, सुंदर लुक देणारेही आहेत. अगदी यंग मुलींपासून जास्त वयाच्या स्त्रियाही या साड्या नेसू शकतात. जास्त वय झाले की स्त्रियांना काठपदर साड्या, डिझायनर साड्या कार्यक्रमांमध्ये कॅरी करणे अवघड जाते. अशा वेळी तुम्ही या सुंदर पॅटर्नच्या कॉटन साड्या निवडला तर तुम्ही सुंदरही दिसाल आणि तुम्ही कम्फर्टेबलही राहाल आणि वयापेक्षा जास्त तरुण लुक देखील तुम्हाला मिळेल. या साडीची किंमत सोळाशे ते सतराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करून अधिक माहिती मिळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.